मिरजेत गणेश तलाव परिसरात तरुणाचा धारदार शस्त्रांनी हल्ला करून निर्गुणपणे खून मिरजेतील गणेश तलाव जवळ एकावर धारदार शस्त्राने तरुणाचा निर्गुणपणे खून करण्यात आला आहे निखिल कलगुडगी राहणार मिरज असे महेश तरुणाचे नाव आहे तो युद्धातून हा खून हल्ला झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे याबाबत माहिती अशी की राजकीय वादातून आणि जुन्या वादातून त्यांच्यावर हल्ला झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे मयत निखिल कलगुडी याला काही जणांनी शनिवारी रात्री गणे तलाव येथे बोलावून घेतले त्यानंतर त्याच्यावर धारदार हातेऱ्यांनी हल्ला केला डोक्यात वर्मे गाव बसल्याने निखिल हा रक्ताच्या थारात था खाली कोसळला त्यानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केले याबाबत माहिती मिळताच निखिल कलगुडी यांच्या मित्रांनी व नातेवाईकांनी घटनास्थळी धाव घेतली त्यानंतर त्याला उपचारासाठी मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले परंतु अतिरक्तस्ताव झाल्यामुळे निखिल याची प्रकृती चिंताजनक बनल्याने उपचार सुरू असताना त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला घटनास्थळी पोलीस अधीक्षक संदीप घुहे अपर पोलीस अधीक्षक कविता बारवकर उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्यासह अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी धाव घेत नरेशर शहर आणि स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पोलिसांनी हल्लेखोरांच्या शोधासाठी पथके रवाना केले